नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शाहूवाडी तालुक्यामध्ये आमचे जुळेवाडी गाव आहे आणि गावाचे ग्रामदैवत मारुतीचे मंदिराचे बांधकाम पूर्ण झालेले आहे आणि मंदिराच्या कळस स्थापनेचा आज कार्यक्रम आहे. कार्यक्रमासाठी गावकऱ्यांनी रथामध्ये दोन कळस ठेवलेले आहेत आणि कळस घेऊन सर्व गावकरी मंदिराच्या दिशेने निघालेले आहेत. रथाच्या पुढे कीर्तन मंडळी आहे आणि त्यांच्या पुढे गावातील सर्व महिला डोक्यावर कळस ठेवून मंदिराच्या दिशेने निघालेले आहेत. त्यांच्या पुढे सर्व युवक आणि तरुण मंडळी आपल्या हातामध्ये झेंडे आणि झांज पताके घेऊन डान्स करत आहेत. मी तुम्हाला या कार्यक्रमातील सर्व अपडेट देणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे कळस स्थापनेचा कार्यक्रम कसा पार पडणार आहे. तर मित्रांनो, चला कळस स्थापनेच्या प्रोग्रामला सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला समोर रथ दिसत असेल. हा रथ लाइटिंगने झळकवलेला आहे आणि खूप सुंदर रथ दिसत आहे. या रथामध्ये दोन कळस आहेत आणि गावातील गुरवमंडळी कळस पकडून बसलेले आहेत आणि या रथाच्या मागे माझे भाऊ प्रकाश गाडी घेऊन निघालेले आहेत. जय श्रीराम, जय श्रीराम. रथाच्या पुढे वारकरी मंडळी भजन कीर्तन करत पुढे निघालेले आहेत. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मित्रांनो, यांच्यासोबत श्रीरामाचे आणि कृष्णाचे नाव घ्यायला खूप आनंद वाटतो आणि या संगमामध्ये असेच नाव घेत पुढे जाऊ वाटते. बघा मित्रांनो, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. यांच्यासोबत पुढे जायला मन एकदम प्रसन्न होते आणि खूप आनंद वाटतो. जय जय राम कृष्ण हरी. या आहेत गावातील सौभाग्यवती महिला, डोक्यावर कळस घेऊन मंदिराच्या दिशेने निघालेल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवतो धनगरी ढोलावर गावातील मंडळी कसे डान्स करत आहेत. बघा मित्रांनो, या धनगरी ढोलाच्या तालावर नाचायला खूप मजा येते आणि ढोलाचा आवाज ऐकून मन एकदम समृद्ध होतं. बघा मित्रांनो, ही कशा प्रकारे ढोलावर डान्स करत आहेत. ही पारंपरिक संस्कृती आपण जपली पाहिजे. मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो गावातील तरुण मंडळी हातामध्ये झेंडे घेऊन झेंडा डान्स करत आहेत. बघा मित्रांनो, ढोलावर झेंडा घेऊन नाचायला पण खूप मजा येते आणि श्रीरामाचे आणि कृष्णाचे नाव घ्यायला खूप आनंद वाटतो. जय श्रीराम, बजरंग बली की जय. बघा मित्रांनो, कशा प्रकारे गावातील तरुण मंडळी ढोलावर झेंडा डान्स करत आहेत.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आता अंधार झालेला आहे आणि रथाच्या पुढे गावातील जुनी माणसे लेझिम कशा प्रकारे खेळत आहेत बघा. ही लेझिमाची ताल आणि हलगीचा आवाज ऐकून मन एकदम नाचण्यासाठी तयार होतं. माणसे हळूहळू पुराणी पद्धत विसरायला लागली आहे. बघा, ही जुनी माणसे अजून पण लेझिम विसरलेली नाहीत आणि ही कशा प्रकारे आणि एकसारखी लेझिम करत आहेत बघा मित्रांनो. ह्या प्राचीन पद्धती आपण जपून ठेवल्या पाहिजेत. आता आपण बँजो, डीजे अजून काय वाजवतो, पण ह्या लेझमाच्या तालावर लेझिम कराय आणि हलगीच्या तालावर लेझिम कराय खूप मजा येते आणि धनगरी ढोलावर पण नाचायला खूप मजा येते. बघा मित्रांनो, कशा प्रकारे ही मंडळी लेझिम करत आहेत बघा आणि सर्वांनी एका तालावर ताल धरलेला आहे. बघा किती छान वाटतंय बघा लेझिम बघून ह्यांचं मन एकदम नाचण्यासाठी तयार होतंय. मी पण याच्यामध्ये लेझिम खेळणार आहे, पण यांच्या स्टेप मला काही येणार नाहीत, कारण या जुन्या मंडळी एकसारखे लेझिम करत आहेत. त्यामुळे मी फक्त प्रयत्न करणार त्यांच्यासोबत सूर मिळवाय आणि त्यांच्यासोबत ताळ मिळवाय. बघा मित्रांनो, किती सुंदर असा निसर्ग झालेला आहे. सायंकाळ झालेला आहे, अंधार पण झालेला आहे आणि हवेमध्ये गारवा पण आहे. आणि या सुंदर अशा निसर्गामधून बजरंगबलीच्या मंदिराचा कळस आणि मिरवणूक पुढे निघालेली आहे. आता आपण आणखी पुढे जाऊन बघूया पुढे अजून काय काय चालू आहे. मिरवणूक आता गावाच्या मधोमध आलेली आहे. तुम्ही बघू शकता हा रथ किती सुंदर दिसत आहे. रथाला लाइटिंगमुळे अजून शोभा आलेली आहे. आणि हे आहेत ते दोन कळस आणि कळस घेऊन गावातील भक्त मंडळी बसलेले आहेत. तुम्हाला दाखवतो भजन मंडळी कशा प्रकारे भजन करत आहेत. बघा मित्रांनो, हा रथ आहे आणि रथाच्या पुढे भजन मंडळी आहे आणि त्यांच्या पुढे गावातील महिला डोक्यावर कळस घेऊन पुढे निघालेल्या आहेत आणि पुढे युवक मंडळी फटाके फोडत आहेत. बघा मित्रांनो, सुंदर असा नजारा आहे आणि जय जय श्रीरामाचे नाव घेत सर्व मंडळी पुढे निघालेले आहेत. आता आपण मंदिरामध्ये जाऊया. मंदिरामध्ये अजून मूर्तीची स्थापना झालेली नाही, तरीसुद्धा मी तुम्हाला मंदिर दाखवतो. बघा मित्रांनो, हे आहे आमच्या गावातील ग्रामदैवत बजरंगबलीचे नवीन मंदिर. जय श्रीराम.
वरती जय श्रीराम असे लिहिलेले आहे आणि आतमध्ये प्रवेश करून मी तुम्हाला दाखवतो हे मंदिर कसे आहे. या ठिकाणी सर्वप्रथम कासव आहे आणि कासवाचे दर्शन घेऊन चौकडीवर गणपती आहे त्याचे दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. जय श्रीराम. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मी थोड्या वेळेत तुम्हाला आमच्या गावातील मंदिराच्या कळसेची स्थापना कशा प्रकारे होत आहे आणि त्याची मिरवणूक दाखवलेली आहे. या ठिकाणी उद्या बजरंगबलीची मूर्ती बसवण्यात येणार आहे आणि या ठिकाणी आमच्या गावातील सर्व मंडळी या ठिकाणी येऊन बजरंगबलीचे दर्शन घेणार आहेत. जय श्रीराम. मित्रांनो, असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. जय श्रीराम. हर हर महादेव.